नागोठण्यातील अनधिकृत मोबाईल टॉवर विरोधात मनसे नेते अविनाश जाधव आक्रमक. रोहा तालुक्यातील नागोठणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या समोर असणाऱ्या इमारतीवर मोबाईल टॉवरचा मुद्दा दिवसागणिक चिघळत आहे. मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांनी या प्रश्नावर आमरण उपोषण केले होते. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्याने मनसेचे नेते अविनाश जाधव चांगलेच आक्रमक झाले. अविनाश जाधव यांनी कार्यकर्त्यांसह रोहा तहसीलदार यांची भेट घेऊन टॉवर हटवण्याची मागणी केली. टॉवर न हटवल्यास उग्र आंदोलन छेडू असा इशारा दिला. मनसे रोहा तालुका प्रमुख साईनाथ धुळे यांनी पुढील आंदोलनाची तयारी सुरू केल्याने प्रशासन आता काय भूमिका घेणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे.
मला असं वाटतंय की बघा ना, तहसीलदार साहेबांनी स्वतः पत्र काढलं की चोवीस तासाच्या आत जेवढे अनधिकृत टॉवर आहेत ते काढा काढण्यात यावेत. आणि चोवीस तासानंतर असं काय घडलं की तहसीलदार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली आणि अनधिकृत टॉवर अधिकृत आहेत हे दाखवण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करत होते. आता पण आम्हाला आम्ही आम्ही एक पेपर त्यांना दिला तर ते मला म्हणाले परवानगी आहे, परंतु ती परवानगी नव्हती, तो अर्ज होता. म्हणजे ज्या समोरच्या कंपनीने अर्ज केला तो अर्ज होता. जर तहसील तहसीलदार साहेबच जर अज्ञानात असतील तर मग इथल्या गोरगरीब जनतेने करायचं तरी काय? मला असं वाटतंय की अनधिकृत गोष्टींना प्राधान्य देणं हे ते तहसीलदारांचं काम नाही आहे. मग पहिला चोवीस तासात हे सगळं अनधिकृत बांधकाम हटवा हे पत्र काढताना तुम्ही नक्की कुठल्या नशेत होतात हा प्रश्न आम्हाला पडलाय. मी तुम्हाला सांगतो की जर आमचे महाराष्ट्र सैनिक याच्या बाबतीत उपोषणाला बसले होते, त्यांच्या उपोषणाच्या स्थळी देखील कोणालाही भेट जायची इच्छा इच्छा देखील वाटली नाही की बाबा आपल्या जर आपण ज्या तालुक्याचे तहसीलदार आहोत त्या भागामधली जर काही तरुण मुलं उपोषणाला बसली असेल तर त्यांच्याकडे ज्ञान अज्ञान जे काय आहे तुम्ही जाऊन त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे. असं न करता त्यांनी त्या उपोषणाकडे पाठ फिरवली होती. आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा ज्यावेळेला मला कॉल आला त्यावेळेला मी म्हणलो, उपोषण उपोषण करणं हे आपलं काम नाही आहे, आपण मी येतो, आपण भेटूया. नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीने हे करून घेईल. एक सांगतो, जर गावातल्या लोकांना जर तो टॉवर नको असेल तर तिथे टॉवर होणार नाही. आजपर्यंत या महाराष्ट्राचा इतिहास आहे, जर स्थानिक लोकांना एका स्थानिक भूमिपुत्रांना जर एखादी गोष्ट नको असेल आणि ती जर बल बळजबरी लादण्याचं काम सरकारने केलं असेल तर त्या त्या वेळेला त्या सरकारचा नायनाट झालेला आहे, त्या त्या भागातल्या तिथल्या तिथल्या राजकीय नेत्यांचा नायनाट झालेला आहे. आमच्यावर एखादी गोष्ट लादू नका, गरज आहे तर नक्कीच हे करा, पण स्थानिकांचा जर विरोध असेल तर आम्ही तुमच्या विरोधातच काम करणार एवढं नक्की.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Roha.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.